नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण निघालोय कोल्हापूरमधील शक्तिपीठ असलेले कोल्हापूरची करवीर निवासिनी देवी म्हणजेच कोल्हापूरची श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोल्हापूरची करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिराबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. कोल्हापूरमधील श्री महालक्ष्मी मंदिराला भेट देण्यासाठी आम्ही या ट्रॅव्हल्स बसमधून निघालेलो आहोत. पुण्यापासून 240 किलोमीटर अंतरावर असलेले कोल्हापूर हे शहर महाराष्ट्राच्या दक्षिण भागातील पंचगंगा नदीच्या तीरावर वसलेले मोठे शहर आहे आणि याच कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर हे देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. हडपसरवरून आपण कोल्हापूरला निघालो आहोत. तर हडपसरवरून दिवेघाट मार्गे सासवडला पोहोचून तेथून कापरहोळला आपण जाणार आहोत आणि कापरहोळवरून आपण पुणे सातारा हायवेवरून प्रवास करत आपण कोल्हापूरला पोहोचणार आहोत. सासवडवरून तुम्ही पुणे सातारा हायवेकडे जात असतानाच तुम्ही सासवडमधील संगमेश्वर मंदिर, त्याच्याच पुढे आहे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म जेथे झाला तो पुरंदर किल्ला आणि तेथून पुढेच थोड्याच अंतरावर श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्त मंदिर व तेथून जवळच असणारे केतकावळे येथील श्री बालाजी मंदिर हे सर्व तुम्ही पाहू शकता. नारायणपूरचे मुख्य आकर्षण म्हणजे येथे असलेले हे एकमुखी दत्त मंदिर आणि येथे दत्तात्रयांची सुंदर मूर्ती आहे आणि श्री गुरु पादुका देखील आहेत. श्री क्षेत्र नारायणपूर पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात असून सासवडपासून जवळपास 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच श्री क्षेत्र नारायणपूरच्या दक्षिणेस 10 किलोमीटर अंतरावर केतकावळे या ठिकाणी श्री बालाजी मंदिर देखील आहे, जे मूळ तिरुमला व्यंकटेश्वर मंदिराची प्रत आहे. त्यामुळे त्या मंदिराला केतकावळे येथील प्रति तिरुपती बालाजी मंदिर म्हणून ओळखले जाते. तेथून 5 ते 10 मिनिटं अंतरावरच पुणे सातारा हायवे लागेल. तर कात्रजवरून देखील तुम्ही या मार्गाने येऊन तुम्ही या मंदिरांना भेट देऊ शकता. नुकत्याच झालेल्या पावसामुळे येथील निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून गेलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत, ते देखील पर्यटकांना खूपच आकर्षित करतात.
प्राचीन भारतातील विभिन्न पुराणांनी जिथे शक्तीची देवी प्रकट झाली आहे अशा 108 शक्तिपीठांची सूची तयार केली आहे. यामध्ये जेथे आजचे वर्तमान कोल्हापूर शहर आहे त्या करवीर क्षेत्राच्या महालक्ष्मीचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर ऐतिहासिकदृष्ट्या कोल्हापूर हे अत्यंत महत्त्वाचे शहर असून प्राचीन काळापासून विविध राजघराण्याचे ते राजधानीचे ठिकाण होते. तसेच कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर आणि ज्योतिबाचे मंदिर यामुळे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणूनही कोल्हापूरला ओळखले जात असून कोल्हापुरी साज आणि कोल्हापुरी फेटा, त्याचबरोबर कोल्हापुरी मटण, तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापुरी मिसळ तसेच कुस्ती म्हणजेच पहिलवानकीसाठी कोल्हापूर हे प्रसिद्ध आहे. कराडपासून कोल्हापूर जवळपास 70 किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही कोल्हापूर येथे पोहोचून कोल्हापूरमध्ये जेवणासाठी थांबलो आणि तेथून करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी निघालो. मुख्य हायवेपासून जवळपास 8 किलोमीटर अंतरावर कोल्हापूर येथील महालक्ष्मी देवीचे मंदिर आहे. परंतु मंदिराच्या अलीकडेच जवळपास 2 किलोमीटर अंतरावरच आमच्या ट्रॅव्हल बस उभ्या करण्यात आल्या. त्यामुळे येथून पुढे श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला चालतच जावे लागणार आहे. आमच्यातील काही जण रिक्षाने मंदिराकडे गेले, परंतु आम्ही चालतच जाण्याचे ठरवले. अनेक घराण्यांची कुलदैवता आणि दक्षिण काशीची प्रतिष्ठा असलेली करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये आपण येथूनच प्रवेश करणार आहोत. त्याचबरोबर कोल्हापूर शहराला कोल्हापूर हे नाव कसे पडले याबद्दल सांगायचे झाल्यास कोल्हापूर शहराला कोल्हापूर हे नाव कोल्हासूर नावाच्या राक्षसाचा देवी महालक्ष्मीने वध केल्यावर पडले असे सांगितले जाते. त्याबद्दल सांगायचे झाल्यास एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळी केशी राक्षसाचा मुलगा कोल्हासूर हा येथे राज्य करत होता. त्याने राज्यात अनाचार व सर्वांना त्रस्त करून सोडले होते. म्हणून देवांच्या प्रार्थनेवरून देवी महालक्ष्मीने त्याच्याशी युद्ध केले. हे युद्ध 9 दिवस चालले होते आणि आश्विन शुद्ध पंचमीस देवी महालक्ष्मीने कोल्हासूर या राक्षसाचा वध केला. परंतु वध करण्यापूर्वी कोल्हासूर याने देवी महालक्ष्मीला आपल्या नगराचे कोल्हापूर व करवीर ही नावे आहे तशीच चालू ठेवावीत अशी इच्छा व्यक्त केली. त्यामुळेच या नगरीला कोल्हापूर अथवा करवीर या नावाने ओळखले जाते. वरती बघ की काहीतरी बोल. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे भारतातील प्रमुख देवीच्या मंदिरांपैकी एक असून या मंदिराला अंबाबाई मंदिर म्हणून देखील ओळखले जाते आणि या मंदिराला सुमारे 1200 वर्षाचा इतिहास आहे. तसेच येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराची भव्य स्थापत्यकला, प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व यांमुळे कोल्हापूरचे हे महालक्ष्मी मंदिर भाविकांसाठी महत्त्वाचे आणि श्रद्धेचे स्थान आहे.
आत गेला, डाव्या बाजूला गेला की समोर मंदिर आहे.
असे मानले जाते की माता महालक्ष्मीने या ठिकाणी राक्षसांचा संहार करून भक्तांना अभय दिले. त्याचबरोबर या मंदिराला दक्षिण काशी असेही म्हणतात, कारण की या ठिकाणी देवीची शक्ती विशेष रूपाने प्रकट झाली आहे असे मानले जाते. तसेच महालक्ष्मी मंदिराचे प्रशासन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अंतर्गत चालते. ही समिती मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळते, ज्यामध्ये दैनंदिन पूजा, उत्सवांचे आयोजन आणि मंदिराची देखभाल यांचा समावेश आहे. त्याचबरोबर मंदिरात येणाऱ्या दानस्वरूपी रकमेचा उपयोग मंदिराच्या विकासासाठी आणि सामाजिक कार्यासाठी केला जातो. भाविकांना दर्शनासाठी सोयी उपलब्ध करून देण्यासाठी ही समिती विशेष प्रयत्न करते.
किती लांब आहे अजून?
मंदिराच्या परिसरात गणपती, शिव, विष्णू, तिरुपती बालाजी आणि इतर काही देवतांच्या लहान मूर्ती देखील आहेत. आणि सुरक्षिततेच्या कारणामुळे मंदिरामध्ये फोटो काढणे, व्हिडिओ काढणे याला परवानगी नाही. त्या संदर्भातील बोर्ड देखील येथे लावण्यात आलेला आहे. परंतु महालक्ष्मी मंदिरात मुख्य देवता म्हणून माता महालक्ष्मीची मूर्ती आहे. ती मूर्ती काळ्या पाषाणाची असून ती मूर्ती 4 हातांची आहे. त्याचबरोबर मंदिरात महालक्ष्मी मातेच्या मूर्तीसह महाकाली आणि महासरस्वती यांच्या मूर्ती देखील आहेत, ज्या शक्तीच्या त्रिदेवी म्हणून पूजल्या जातात.
घेतला आम्ही ट्रिप आले ना आमची आम्ही सर्वांना.
तर माता महालक्ष्मीचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडलो. परंतु मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण अत्यंत शांत व भक्तिमय आहे. तसेच महालक्ष्मी मंदिरात अनेक उत्सव साजरे केले जातात, ज्यामध्ये नवरात्र उत्सव हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या काळात मंदिराला सुंदर फुलांनी सजवले जाते आणि या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते आणि दसऱ्याच्या दिवशी मातेची पालखीतून मिरवणूक काढली जाते. याशिवाय किरणोत्सव हा एक महत्त्वाचा उत्सव आहे, ज्यामध्ये सूर्यकिरण थेट मातेच्या मूर्तीवर पडतात. हा उत्सव वर्षातून दोनदा फेब्रुवारी आणि नोव्हेंबरमध्ये साजरा होतो. त्याचबरोबर दिवाळी, गुढीपाडवा आणि चैत्र पौर्णिमा यांसारखे सणही कोल्हापूरच्या या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरात साजरे केले जातात. कोल्हापूरचे आई अंबाबाईचे हे मंदिर इसवी सन 634 साली चालुक्य राजा कर्णदेव याने बांधले असे इतिहास संशोधक सांगतात. त्याशिवाय महालक्ष्मी मंदिराच्या इतिहासाबद्दल बोलायचे झाल्यास महालक्ष्मी मंदिराचा इतिहास सुमारे 1200 वर्षापूर्वीचा आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात बांधले गेले. चालुक्य राजांनी या मंदिराला भव्य स्वरूप दिले. मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती हे 7व्या शतकातील असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल आणि दुरुस्त्या झाल्या. तसेच मराठा राजवटीतही माता महालक्ष्मीच्या या मंदिराला विशेष असे महत्त्व होते आणि मराठा राजांनी मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. 19व्या शतकात मंदिराचा काही भाग पुनर्बांधणी करण्यात आला आणि राजश्री शाहू महाराजांच्या काळात या मंदिर परिसराचा विकास झाला.
महालक्ष्मी मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी शैलीतील आहे, जी प्रामुख्याने काळ्या दगडात बांधली गेली. मंदिराचा मुख्य गाभारा, मंडप आणि गर्भगृह हे सर्व काळ्या दगडात कोरलेले आहे. तसेच मंदिराच्या भिंतीवर सुंदर कोरीवकाम आणि देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराचा मुख्य कळस 60 फूट उंचीचा असून त्यावर सोनेरी रंगाचा कळस आहे. याशिवाय मंदिराच्या चारी बाजूंना 4 प्रवेशद्वारे आहेत, त्याला चतुर्मुखी असे म्हणतात. त्याचबरोबर मंदिराच्या गाभाऱ्यातील माता महालक्ष्मीची मूर्ती 3 फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. आणि महालक्ष्मीच्या मंदिराच्या बाहेर बाजूस अनेक लहान मंदिरे आणि मूर्ती आहेत, ज्या मंदिराच्या सौंदर्यात अजूनच भर घालतात. त्याचबरोबर माता महालक्ष्मीच्या मंदिरात महालक्ष्मीची सकाळी आणि संध्याकाळी विशेष पूजा केली जाते. सकाळी 5 वाजता मंदिर उघडते आणि पहिली आरती होते. त्यानंतर अभिषेक, महापूजा आणि नैवेद्य अर्पण केला जातो. आणि संध्याकाळी 7 वाजता एक आरती होते, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी होतात. तर अशा प्रकारे आजचा हा आपला कोल्हापूरमधील करवीर निवासिनी म्हणजेच श्री महालक्ष्मी मातेचा यांबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कोल्हापूर आणि कोल्हापूरमध्ये असलेली करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिराबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.